नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी ज्योती तुमचं स्वागत करते साई स्वामी ब्लॉगमध्ये. तर आज वार गुरुवार आहे आणि आज मला उपवास धरायचा होता, पण नेमका तो माझ्याकडून सुटून गेला. आरूला टिफिन दिला आणि आरू म्हणे मम्मी भाजीत मीठ नाही वाटतं, तू बघ. आणि मी गेली बघायला आणि ती भाजी खाल्ली गेली, त्याच्यामुळं माझा उपवास पण सुटला आज. तुम्ही म्हणशाल केस का मोकळे हे, तर आता धुतले मी, त्याच्यामुळे मग केस मोकळे हे. नाही तर तुम्ही म्हणशाल का केस मोकळे सोडून घरात फिरती, पण ते धुतले त्याच्यामुळे. अजून विंचरायचे बाकी.
मी आता पनीरची भाजी करणार आहे. तर पनीरची भाजी करण्यासाठी पनीर पहिल्यांदा छोटे छोटे तुकडे करून घेते त्याचे. आणि आजचा व्हिडिओ थोडा लेट येणार आहे. आणि कांदे आहे मी कापून नाही घेत, तर असे फोडून भाजते, कारण की कापून भाजल्याच्या टेस्ट आणि फोडलेल्या भाजीच म्हणजे कांदा फोडलेल्याची टेस्ट वेगळी छान लागते. कांदा आणि खोबरं गॅसवरच भाजून घेते. आणि वाटणामध्ये मी आलं, लसूण, खोबरं, जिरे, कढीपत्ता त्यांचं वाटण करते. आणि पहिल्यांदा कढईत तेल तेलामध्ये म्हणजे पनीर चांगलं तळलं जातं आहे का ते बघते, मग बाकीचे पनीर टाकते. आणि पूर्ण पनीर असं जाळायचं नाही आहे, थोडंसं ब्राऊन कलर करायचा आहे त्याचा. आणि जास्त काही मी मसाले वापरत नाही भाजीसाठी. लाल मिरची मसाला, हळद मसाला म्हणजे कांदा लसूण मसाला. आणि मटर पनीर करायचं आहे. मसाला छान फ्राय करून घेते. आणि माझी पकड पण कुठं सापडत नव्हती, तर अजून माझा गोंधळ झाला होता. त्याच्यात थोडं पाणी टाकून म्हणजे छान तरी येईपर्यंत परतून घ्यायचं आहे मसाला. त्याच्यात हिरवं मटर, आता सध्या मटरचं मटरचा सीझन चालू आहे ना. आणि पनीर छान परतून घ्यायची भाजी. मी भाजी दोन प्रकारे करते, कधी सुकी कधी रस्सा. आमच्या इथे रश्श्याला जास्त पसंती देतात. आणि गरम पाणी टाकायचं, गार पाणी टाकायचं नाही, म्हणजे गरम पाण्याने तरी पण चांगली येते आणि टेस्ट पण चांगली येते. आणि चवीनुसार मीठ. आणि नंतर हिरवीगार छान कोथिंबीर टाकते. मी इकडे येऊन पाहते तर इकडं त्याच्या पप्पा त्याला चांगलं कॅडबरी ख खाऊ घालायचं काम चाललं. तुम्ही म्हणते कसला आवाज येतो म्हणून येऊन बघितलं.
अरे तू छोटा आहे अजून.
बघ, आणि झाली माझी पनीरची भाजी. बघा कशी वाटते तुम्हाला.
इतक्यात माझा सगळा स्वयंपाक झालाय. दूध गरम करायचं बाकी होतं ते गरम करून घेते आणि पूर्ण किचन आवरून घेते, मग देवपूजा करते. कारण की आरूचा पहिले टिफिन बनवते, मग बाकीचं कामं करते.
आणि सगळं किचन आवरायचं म्हणजे माझ्यासाठी मोठं काम असं वाटतं मला सकाळी सकाळी. पण सकाळी सकाळी भरपूर धावपळ पण राहते ना.
या वर्षीचा पहिला आंबा आज आमच्या बाहेर आहे ना, घराच्या बाहेर आंब्याचं झाड आहे, त्याचा आंबा बाहेर पडलेला होता, सकाळी जाताना सापडला.
स्वयंपाक झाला का पहिल्यांदा मी सगळा स्वयंपाक काढून घेते, म्हणजे नंतरून जास्त भांडे पण नाही राहत. आता सगळे भांडे घासून जातात आणि सगळ्या स्टाईल पण धुवून पुसून घेते मी. आणि गॅस गॅस मी चांगला रोज घासून घेते. आणि कुकर घासण्यासाठी मी एक ब्रश ठेवलेला आहे, जेणेकरून म्हणजे असं बाजूला घाण राहत नाही. ब्रशनेच मी कुकर घासते, म्हणजे कुकरचे झाकणं. नळ पण स्वच्छ धुवून घेते रोजच्या रोज. वायफर म्हणजे जास्त खराब नाही होत. आणि घसणी पण धुवून साबण वगैरे सगळं स्वच्छ करून ठेवते. हे रोजचंच आहे माझं, सकाळ संध्याकाळ माझं रुटीनच असं आहे. तुम्हाला माझं पूर्ण रुटीन दाखवेल मी नंतर हळूहळू हळू जसं जमेल तसं. आणि ट्रॉल्या पण मी लगेच हाताने म्हणजे हा लगेच पुसून घेते, म्हणजे सारखं सारखं हात फिरवून लागत नाही. झाला आहे माझं पूर्ण किचन क्लीन. आता इथून पुढे दुसरे कामं.
हां हां बरोबर बरोबर, खाली खाली. हो हां हां बाय.
माझी भाची आलेली होती, ती पण गेली आता गावाला, म्हणजे नाशिकला राहते ती, नाशिकला निघून गेली. माझ्या आता घरातलं फरशी पुसायचं बाकी राहिलं होतं, ते पुसून घेते मी. फरशी पुसताना सगळं जिथल्या तिथं ठेवून घेते, जेणेकरून मग इथं तिथे पसारा पण दिसत नाही. तेवढ्यात मामा आणि मामाने काय चाललं, काय लावलेलं आहे मोबाईलमध्ये. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. आणि आजचा व्हिडिओ थोडा लेट येईल, सॉरी. Bye bye.
दादा काय खातो? राजगिऱ्याचा लाड्डू खातो.
दादू, ए दादू,
त्याला तर बरंच
निघाला निघाला निघाला.
निघाला कसा. तिकडे बघ, तिकडे बघ.
पडला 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 लाडू पडला. कसं तोंडातच घालावं वाटत नेमकं. अ? ए.